रोहित पवारांनी बारामतीमधून उभं राहण्याच्या चर्चांना पूर्णविराम लावला आहे.
तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, रोहित पवार बारामतीतून उभा राहणार नाही म्हणजे नाही.
कर्जत-जामखेडला ते सोडू शकत नाही म्हणून ते बारामतीमधून उभे राहणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे.
कर्जत-जामखेडला मी सोडू शकत नाही, कारण त्यांनी मला आशीर्वाद दिलाय, त्यांनी मला ओळख दिलेली आहे, त्यांनी मला तिथं संघर्ष कसा करायचा ते शिकवलेलं आहे. त्यामुळे मी कर्जत-जामखेडला सोडू शकत नाही, पण इथं योग्य असा उमेदवार पवारसाहेब नक्कीच देतील एवढं इथं सांगतो. तुम्ही जर बघितलं की जिथं नवीन चेहरे दिले जाणार आहेत अशा कुठेही चर्चा तिथं कुणाच्याही उमेदवाराची झालेली नाही. आता मी आमदार कर्जत-जामखेडचा आहे, तर तिथं चर्चा माझीच होणार. त्यामुळे इथं आता नवीन उमेदवार देणार आहे तो कोण हे आज सांगता येणार नाही, साहेब नक्कीच सांगतील.
आमदार रोहित पवार यांनी बारामतीमध्ये आपले नवीन जनसंपर्क कार्यालय उभारले आहे. कार्यक्रमानंतर रोहित पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आता वेल्ह्यामध्ये जिथं मावळचे काही आमदार आहेत, त्या आमदारांचे काही कार्यकर्ते तिथे येऊन पैसे वाटत होते. आता पैसा ज्यांनी शोधला, ज्यांनी या पैसे वाटणाऱ्यावर कारवाई करा अशा कार्यकर्त्यांनी जिथं सांगितलं त्यांच्यावरच आता पोलीस प्रेशर आणते. आता हे आम्ही थोडं खपवून घेणार आहे. आणि पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा एक गोष्ट आम्हाला सांगायची आहे की 2024ला जेव्हा विधानसभा इलेक्शन होणार आहे तेव्हा महाविकास आघाडी सरकार येणार आहे. गरिबाला, सामान्य लोकांना चूक नसताना सुद्धा जर तुम्ही दबाव तंत्र आणत असाल, अडचणीत आणत असाल तर आम्ही त्यावेळेस योग्य असं उत्तर तिथं तुम्हाला देऊ, अशी विनंती इथं सर्व अधिकाऱ्यांना इथं करतो.
कोकण पदवीधर निवडणुकीमध्ये मनसेने माघार घेतलेली आहे. भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर हा निर्णय झाला.
आता मनसेला तसं दुसरं काय राहिलेलं पण नाहीये. उमेदवार ते देणार नाहीत आणि दिलेले उमेदवार माघार घेणार, कारण आता ते भाजप बरोबर गेलेले आहेत. भाजप नेहमी नेहमी छोट्या पक्षाला संपवतं. आता हे राज ठाकरे साहेबांना कसं कळत नाही मला माहित नाही, पण हळूहळू त्यांना जाणवेल, पण कदाचित उशीर झालेला असेल की मनसे सुद्धा भाजपने संपवलेली आहे. 3-4 वर्षामध्ये लोकांमध्ये जो संपर्क आहे तो चांगला ठेवला होता, कामं केली, पण कुठलंही इलेक्शन लढत असताना नेता महत्त्वाचा असतोच, पण नेत्याबरोबर कार्यकर्ते पण प्रामाणिक राहणं फार महत्त्वाचं असतं. आणि हा जो विजय आहे तो जर कोणामुळे खऱ्या अर्थाने एवढा जबरदस्त झाला असेल तर हे सर्व जे सामान्य कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे, आणि पूर्णपणे क्रेडिट या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि मतदारांना जातं. त्यामुळे आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा या सर्वांचंच मनापासून आभार.
करारा जबाब दिलाय बारामतीच्या मतदारांनी. आपण बघितलंय न भूतो न भविष्यते असं 1,53,000चं लीड दिलेलं आपण बघितलं. मोदीला मतं मागितली म्हणून हा प्रकार झाला.
एक तुम्ही समजून घ्या की या भागामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विचार फार महत्त्वाचा असतो.
गद्दारी केली म्हणून.
इथं असणाऱ्या जनतेने आजपर्यंत पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, संतांचा विचार हा जपलेला आहे. आणि अचानकच तुम्ही पक्ष सोडून जर एखाद्या चुकीच्या विचाराबरोबर जात असाल तर लोक तुमच्याबरोबर कशी जाणार? लोकांना विचार महत्त्वाचे आहेत, कारण काय आत्ताच्या पिढीला पुढच्या पिढीला काहीतरी संदेश द्यायचा असतो. त्यामुळे इथं असणाऱ्या जनतेने एक संदेश दिला आहे की स्वार्थासाठी आपण इकडे तिकडे जाऊन चालत नाही, विचार हे टिकावे लागतात. त्यामुळे इथं जो विजय झाला आहे तो विचाराचा झाला आहे आणि तो कुणी केला असेल तर इथं असणाऱ्या मतदारांनी केला.
भाजपचा देखील पराभव झालेला आपण बघतोय.
100% भाजपने कुटुंब फोडलं, त्यांनी पार्टी फोडली, खालच्या लेवलला राजकारण नेलं आणि ह्या सगळ्या गोष्टीला योग्य असं उत्तर आणि करारा जबाब जर कोणाला दिला असेल तर 100% भाजपला इथं असणाऱ्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
काल दादा असं म्हटले की मी कमी पडलो हे एक कारण, आणि दुसरं म्हणजे की चंद्रकांत पाटलांनी जे विधान साहेबांच्या बाबतीत केलं होतं की मला बारामतीत पवारांचा पराभव करायचा आहे, या दोन विधानांमुळे, या विधानामुळे आणि मी कमी पडलो, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
एक आहे जे काही भाजपने बोलून दाखवलं, नाही तर चंद्रकांत दादांनी बोलून दाखवलं तर त्याचा एक तो भाग होताच, पण महत्त्वाचं आहे काय याच्या मागे भाजप आहे, भाजपची रणनीती आहे हे लोकांना नक्कीच कळालं होतं. त्यामुळे एका नेत्यामुळे नाही, पूर्णपणे आपण जेव्हा विचार बदलतो तेव्हा लोक आपल्याला सोडून जातात, हे कुठेतरी या इलेक्शनमध्ये सिद्ध झालं असं आपल्याला म्हणावं लागेल.
काल तुम्ही एक ट्विट केलं होतं की काही लोक म्हणजे पुढच्या भविष्य काळामध्ये धोका होऊ शकतो, धोका संभवू शकतो, लपून छपून ज्यांनी भेटी घेतल्या त्यांच्याविषयी ते जरा एलॉबरेट करा ना, नेमकं काय ते.
मी एवढंच म्हणेल की कार्यकर्ते हे लढत असतात, मतदार हे आपल्याला पाठिंबा देत असतात, सर्व नेते हे प्रामाणिक असतातच, पण ठराविक काही असे नेते असतात की त्यांना पुढं काय होईल हे माहीत नसतं आणि मग काही लोकांना कदाचित लोकसभेच्या काळामध्ये आपला एवढा दणदणीत विजय होईल, नाही तर पक्षाचा विचाराचा दणदणीत विजय होईल असं कदाचित माहीत नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस भाजप आणि मित्रपक्षाच्या काही नेत्यांना काही नेते भेटले असं आम्हाला कळालेलं आहे. नावं अजून स्पष्ट झालेली नाहीत, ते कुठल्या सीटसाठी भेटले, काय ॲडजस्टमेंट तिथं ते करत होते, पण कितीही ॲडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरीसुद्धा लोकांनी सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. मी त्या ट्विटच्या माध्यमातून एवढंच म्हणालो की कष्ट करणारे कार्यकर्ते असतात, मतदान देणारे हे नागरिक असतात, पण सोयीचं राजकारण जर कुठला नेता करत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही आणि घेऊ नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि जर अशा काही गोष्टी झाल्या असतील, जे काही कळतंय झाल्यात, तर विधानसभेमध्ये अशा गोष्टी होऊ नये याची दक्षता मोठ्या नेत्यांनी घ्यावी अशी विनंती करेन.
हे कोण ते सोयीचं राजकारण
दादा, पण तुमच्या ट्विट नंतर लगेच विकास लवांडे यांनी सुद्धा ट्विट केलं.
जरांगेंच्या उपोषणाला पोलिसांनी परमिशन नाकारली.
तुमच्या ट्वीट नंतर लगेच विकास लवांडे जे प्रवक्ते आहेत तुमचे, त्यांनी पण ट्विट केलं.
पॉलिटिकल होऊ द्या आधी.
त्यांनी पण असं म्हटलं की शशिकांत शिंदे आणि रोहित पवार यांना आता राज्य पातळीवर पक्ष संघटनेमध्ये मोठी संधी द्या. इनडायरेक्टली हे सगळं जयंत पाटील यांच्याकडेच रोष जातोय असं नाही?
नाही, तसं नाही आहे. एक तुम्ही समजून घ्या, आपली जी पार्टी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते तिथं महाराष्ट्रामध्ये यश मिळणारच आहे, पण महाराष्ट्राबरोबर इतर राज्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळावं अशी भावना विकास लवांडेंची होती. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर कुठेतरी कळालं आणि मग त्याच्यासाठी मोठे नेते जे अनुभवी आहेत महाराष्ट्रातले, अशा मोठ्या नेत्यांना अवघड परिसरातली जबाबदारी तिथं देऊन तिथं आपला पक्ष वाढावा आणि महाराष्ट्रसुद्धा हा केंद्रात जी आपलं कार्यकारिणी असेल त्याच्या अंडरच आपला महाराष्ट्र तिथे येतो असं त्यांचं मत होतं. आणि मग नवीन काही चेहऱ्यांना जबाबदारी द्यावी. आणि माझं व्यक्तिगत मला जर तुम्ही विचारलं प्रदेश वगैरे याच्यात काही मी इच्छुक नाही, पण नक्कीच जबाबदारी घेण्यामध्ये मी इच्छुक आहे. कारण का अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे भेटत असतात, अपेक्षा घेऊन भेटत असतात. आत्तापर्यंत गेल्या 5-6 वर्षामध्ये मला पक्षाचं कुठलंही पद तिथं नाही, मी घेतलं नव्हतं. आणि याच्यापुढं ते जर मिळालं आणि ते पवार साहेबांनी दिलं तर नक्कीच त्याचं स्वागत करेल. पण प्रदेश अध्यक्ष हे पद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नको. माझ्याकडे असं एखादं पद जर पक्षाने दिलं ज्याच्यामध्ये मला युवांना न्याय देता येईल, वेगळ्या फ्रंटलला न्याय देता येईल, तर नक्कीच ते आवडेल असं कार्यकर्ता म्हणून मी इथं सांगतो.
आज बारामतीमध्ये तुमच्या स्वतःचं कार्यालयाचं उद्घाटन होत आहे, यामध्ये काय विशेष जास्त संपर्क म्हणजे मुळात तुम्ही बारामतीकर आहात, आणि अधिक संपर्क वाढवायचा आहे, आणखी याचा काय व्यापक हेतू आहे?
विधानसभेची तयारी म्हणून
हे बघा, हे जे कार्यालय आहे हे माझ्या आजोबांचं कार्यालय आहे, आप्पासाहेब पवारांचं कार्यालय आहे आणि ते तसंच ॲक्टिव्ह होतं, फंक्शनल होतं. पण जेव्हा या भागामध्ये मी फिरत होतो, काही युवक मला जे भेटले त्यांनी सांगितलं की कुठंतरी कधीकधी आमदाराचं पत्र आम्हाला लागतं, ज्याच्यामध्ये आरोग्याचा प्रश्न असतो, नाही तर सरकारी एखादी गोष्ट. मी स्वतः आमदार आहे आणि मग इथून एखाद्याचं जर काही अडचण सुटत असेल तर मग कुठं संपर्क साधायचा? तर पार्टी तर आहेच, पण हे ऑफिस मला फार वर्षांपासून माझ्या आजोबाचं ऑफिस परत एकदा चालू करायचं होतं, ते मी तिथं चालू करत आहे. तुम्ही जर बघितलं त्याला बोर्ड कुठलाच लावला नाही, फक्त ऑफिस आहे. जर छोट्या मोठ्या कोणाच्या अडचणी असतील ज्या इथून सुटत असतील तर त्याला काय हरकत आहे असं माझं मत आहे.
अजित पवारांचे काही आमदार तुमच्या पक्षाशी संपर्कात आहेत किंवा मग काल 2 दिवस जे चर्चा आहे, काही तिकडचे इकडे येणार, इकडचे तिकडे जाणार, काय आहे म्हणजे तुमच्याकडे?
विधान
ती जी चर्चा आहे ती फक्त काही दिवसांमध्ये चर्चा राहणार नाही, काही गोष्टी होताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
9 तारखेला.